नमस्कार, स्वागत आहे आपलं Kathakunj Marathi या आपल्या मराठी कथा चॅनलवर, जिथे तुम्ही पाहू शकता धार्मिक, ऐतिहासिक आणि प्रेरणादायी अशा मराठी कथा. मित्रमैत्रिणींनो, गुरुला गुरुमाऊली असे म्हटले जाते. याचे कारण म्हणजे गुरुसुद्धा माऊलीप्रमाणेच आपल्या भक्तांवर माया करतात, त्यांच्या सर्व इच्छा कामना पूर्ण करतात, तसेच चुकीचे वर्तन केल्यास कानही पिळतात. श्री गुरुचरित्राच्या आजच्या 9व्या अध्यायामध्ये आपण श्री गुरु श्रीपाद श्री वल्लभ यांनी एका धोब्याच्या सेवेने प्रसन्न होऊन त्याच्यावर कसा अनुग्रह केला याविषयीची एक सुंदर कथा पाहणार आहोत. पण त्यापूर्वी जर तुम्ही अजून Kathakunj Marathi या आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकनही प्रेस करा, म्हणजे दर सोमवारी आणि गुरुवारी येणारे श्री गुरुचरित्राच्या नवीन अध्यायांचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. सादर आहे श्री गुरुचरित्राच्या मराठी अनुवादाच्या मालिकेतील अध्याय 9वा, धोब्यास वरप्रदान. सिद्धमुनींकडून गुरुचरित्रातील मनोहर कथा ऐकत असताना नामधारकाने सिद्धमुनींना वंदन करून विचारले, हे योगेश्वरा, श्रीपाद यती कुरवपुरात असताना पुढे काय काय झाले याविषयी मला सविस्तर सांगा. नामधारकाचा हा भक्तिभाव पाहून सिद्धमुनींनी त्याला श्री गुरुचरित्र सांगण्यास सुरुवात केली. ते म्हणाले, श्रीपाद यती कुरवपुरामध्ये असताना एक धोबी त्यांची मनोभावे सेवा करीत असे. या धोब्याला श्रीपादांनी कसा अनुग्रह दिला याची ही कथा आहे. श्रीपाद स्वामी नित्यनेमाप्रमाणे गंगेवरती स्नानसंध्या करण्यासाठी त्रिकाळ जात असत. त्या गंगेच्या काठावर एक धोबी रोज कपडे धुवायला जात असे व गुरुमूर्तींना नित्य नमस्कार करीत असे. एक दिवस श्रीपाद यती धोब्याला म्हणाले, तू नियमितपणे निरपेक्ष बुद्धीने मला वंदन करतोस, तेव्हा तुझी ही भक्ती पाहून मी अत्यंत संतुष्ट झालो आहे. यापुढे तू काही नित्योपासना केलीस तर तुझी संसाराची चिंता दूर होईल. त्याप्रमाणे तो नित्यसेवा करण्यास आश्रमात जाऊ लागला. रोज आश्रमामध्ये झाडलोट करून सडा समार्जन करू लागला. तसेच पडेल ते काम सेवाभावाने करू लागला. एकदा वसंत ऋतूतील वैशाख महिन्यात त्या नदीतून एका नावेमध्ये बसून म्लेच्छ राजा आपल्या स्त्रियांसह नौकाविहार करताना त्याला दिसला. त्या सर्वांनी उत्तम आभूषणे, वस्त्रे परिधान केली होती व त्याचे सर्व सैन्य नदी तीरावर थांबले होते. राजाचे ते ऐश्वर्य पाहून धोब्याला नवल वाटले. आपल्या नशिबी आलेले दारिद्र्य पाहून तो दुःखी झाला. राजाची पूर्वपुण्याई म्हणून त्याला हे सर्व वैभव प्राप्त झाले. आपल्यावर गुरुकृपा होऊन असे ऐश्वर्य मिळावे अशी मनात इच्छा निर्माण झाली. श्रीपाद स्वामींनी त्याच्या मनातील इच्छा ओळखली. गुरूंनी त्याला जवळ बोलावून घेतले व कसली चिंता करतोस असे विचारले. राजाचे ऐश्वर्य पाहून माझ्या मनात असे सुख मिळावे अशी इच्छा निर्माण झाली व आपली सेवा करीत असताना मन विचलित झाले, तरी मला क्षमा करावी. तेव्हा श्रीपाद स्वामी म्हणाले, जन्मापासून तू खूप कष्ट व हाल अपेष्टा सहन करीत आहेस. तुझ्या मनातील तमोगुणामुळे तुला राज्यपद भोगावेसे वाटले. सर्व इंद्रियांचे क्षमन केल्याशिवाय मन निर्मळ राहत नाही.
आणि उपासनेमध्ये वितुष्ट निर्माण होते. तेव्हा तुला राजभोग मिळावा असा मी तुला आशीर्वाद देतो. स्वामींचे वचन ऐकून धोबी हात जोडून स्वामींना म्हणाला, हे कृपासागरा, मी राजभोग घेताना तुमच्या चरणांना अंतरेन, तेव्हा आपले दर्शन पुन्हा मला केव्हा प्राप्त होईल ते कृपया मला सांगावे. तेव्हा श्रीगुरु त्याला म्हणाले, वैदूर नगरात माझे काही कारणाने येणे होईल. पुढील जन्मी तुझा अंतकाळ येईल तेव्हा मी नरसिंह सरस्वती अवतारात तुला दर्शन देईन. धोब्याला असे आश्वासन दिल्यानंतर श्री गुरु कुरवपुरात आणखी काही दिवस राहिले. त्यानंतर ते पुढील अवतार घेण्यासाठी आश्विन मध्य द्वादशीला मघा नक्षत्र सिंह राशीत चंद्र असताना निजानंदी बसून गंगेत अदृश्य झाले. ते लौकिकदृष्ट्या जरी अदृश्य झाले असले तरी ते सूक्ष्म देहाने याच ठिकाणी राहिले. ते कधीही स्थान सोडून गेले नाहीत. ते निर्गुण रूपात असल्याने कुणाला दिसत नाहीत, परंतु जे निर्मळ मनाचे भक्त असतात त्यांना ते दर्शन देतात, हे मात्र खरे. ह्या भूमंडळात कुरवपूर हे अत्यंत अद्भुत आणि प्रभावशाली असे तीर्थक्षेत्र आहे, कारण तेथे त्रयमूर्ती दत्तात्रयांचे वास्तव्य होते असे सरस्वती गंगाधर भक्तगणांना सांगतात. मित्रमैत्रिणींनो, श्री गुरुचरित्राच्या या 9व्या अध्यायाच्या श्रवणाने, पठणाने श्री गुरूंच्या कृपेने आपल्या सर्व शुभकामना पूर्ण होतात. अशा रीतीने श्री गुरुचरित्रातील 9वा अध्याय येथे पूर्ण होत आहे. पुन्हा भेटू आपण येणाऱ्या सोमवारी श्री गुरुचरित्राच्या 10व्या अध्यायासह. श्री गुरूंची कृपा आपल्यावर सदैव राहण्यासाठी Kathakunj Marathi या आपल्या चॅनलवरील उर्वरित अध्यायांचा सुद्धा जरूर लाभ घ्यावा आणि गुरुचरित्रांच्या या अध्यायांचे व्हिडिओज जास्तीत जास्त शेअर करा. श्री गुरुदेव दत्त.